हातकणंगले तालुक्यातील अंबप येथे अनैतिक संबंधाच्या रागानं भरदिवसा युवकाचा निर्घृण खून करण्यात आला. आमिर करीम मुल्ला वय एकोणतीस या युवकाचा कुऱ्हाडीने मानेवर वार करून निर्घृण खून केल्याची घटना सकाळी बारा वाजता घडली. हा खून अनैतिक संबंधाच्या रागातून झाला असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. या घटनेची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात झाली असून या प्रकरणी आरोपी खंडेराव उर्फ खंडू वाघमोडे याला अवघ्या दोनच तासात वडगाव पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली. आरोपी खंडू वाघमोडे याच्या पत्नीसोबत आमिरचे अनैतिक संबंध असल्याच्या रागातून आरोपी खंडू वाघमोडे याने आमिर मुल्ला याच्या मानेवर कुऱ्हाडीने जबरदस्त वार केला, ज्यामध्ये प्रचंड रक्तस्राव होऊन व मान तुटून त्याचा जागीच मृत्यू झाला. यानंतर खंडेराव तिथून फरार झाला. रस्त्यावर आमिर मुल्ला याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडल्याची माहिती गावभर पसरली. यानंतर गावातील पोलीस पाटील व आमिर मुल्लाच्या नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली व घडलेल्या घटनेबाबत वडगाव पोलीस स्टेशन येथे कळवण्यात आले. याबाबत वडगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सी पी आर हॉस्पिटलला पाठवण्यात आला.
वीस वीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजण्याच्या दरम्यान एक आम्हाला फोन आला. त्या फोनमध्ये असा फोन आला की अंबप गावी एक प्राणघातक हल्ला होऊन एका माणसाचा खून झालेला आहे. या घटनेवरून आम्ही तात्काळ अंबप गावी पोचलो. तिथे गेल्यानंतर आमिर मुल्ला या व्यक्तीचा खून झालेला होता. सदर घटनास्थळावर आम्ही सर्व माहिती घेतली, आमची गोपनीय माहिती घेतली आणि त्यानंतर त्यातील निष्पन्न आरोपी खंडू वाघमोडे यांना तात्काळ अटक करून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सध्या चालू आहे.
घटनास्थळी जयसिंगपूर विभागाच्या डीवायएसपी रोहिणी साळुंके यांनी तात्काळ भेट दिली व तपासाबाबत पोलीस अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक विलास भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण सरगर, पोलीस अंमलदार मिलिंद टेळी, हवालदार जितेंद्र पाटील, श्रीकांत दाभोळकर, महेश गायकवाड, प्रमोद चव्हाण, आशिष शेलार यांच्या पथकाने केली. आरोपीचा मागोवा घेत पोलिसांनी अवघ्या दोनच तासात आरोपीला बेड्या ठोकल्याने नागरिकांतून त्यांचे कौतुक केलं जात आहे. आरोपीला वडगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सव्वीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.